दादा, आपण नेहमी जनहिताचे कार्य बातमीच्या माध्यमातून प्रश्न समोर आणतात. त्याचप्रमाणे ऑनलाईन पद्धती सरकारने राबवली असून याबाबत मागच्या Police kaydaच्या मुलाखतीत आपण म्हटले होते, विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भवितव्याचे नुकसान होऊ नये यासाठी ऑफलाईन पद्धतीची संमती संबंधित शाळांना देण्यात यावी, अशी आपली भावना होती आणि ती भावना आजही तंतोतंत बसत आहे आणि लाखो विद्यार्थी, राज्याचे लाखो विद्यार्थी आज ॲडमिशनपासून वंचित आहे.
ऑनलाईनची जे शासनाची नवीन पद्धत शासनाने जी अंगीकारली आहे त्याच्यामध्ये आतापर्यंत या ऑनलाईन पद्धतीने शासनाचा जो आकडा आलेला आहे कालपर्यंतचा, त्यामध्ये फक्त तीस टक्के लोकांचेच ॲडमिशन झालेले आहे, तीस टक्के विद्यार्थ्यांचेच ॲडमिशन झालेले आहे. अजूनही सत्तर टक्के विद्यार्थी शिक्षणापासून किंवा अकरावीच्या प्रवेशापासून वंचितच आहे.
काहींचे तर रजिस्ट्रेशन पण नाही झालेले आहे.
हा, मग तेच ना, ते ऑनलाईन ऑनलाईनचे जे त्यांचे सॉफ्टवेअर आहे आणि त्यांची जी यंत्रणा आहे ती यंत्रणा एवढी तोकडी आहे किंवा एवढी ते अकार्यक्षम आहे की त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना आपले ॲडमिशन करता येत नाही आणि एकदा ज्याचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे त्याला ते दु दुसऱ्यांदा ते ओपन बी होत नाही आहे. तर हा सर्वात मोठा जो विद्यार्थ्यांना होणारा त्रास आहे याला दूर करण्याकरता शासनाने काहीतरी कार्यपद्धती बदलावी आणि ऑफलाईन पण ज्या विद्यार्थ्यांचे आता ॲडमिशन बाकी राहिलेले आहे त्यांचे ॲडमिशन ऑफलाईन करून आणि विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान नुकसान होऊ नये म्हणून अकरावीचे वर्ग सुरू करण्यात यावे अशी मी शासनाला विनंती करतो.
आणि जेव्हा की आपल्या देशात विद्यार्थ्यांना देशाचे पुढचे भविष्य आहे, उज्ज्वल भविष्य आहे असे उद्भवले जातात आणि ते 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 शब्द वा वाया जात असल्याचे दिसून येत आहे.
आता शासनाचं म्हणणं आहे की बा आमच्या विद्यार्थ्याचे उज्ज्वल भविष्य वगैरे आहे, सर्व या गोष्टी जे हे फक्त मंत्रिमंडळामध्ये किंवा कोणत्या तरी भाषणामध्ये बोलण्यापुरते मर्यादितच झालेले आहे, प्रत्यक्षात तसं काही दिसत नाही आहे. आता ऑनलाईन ॲडमिशनमध्ये जे चांगल्या शाळा आहेत, ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क पडलेले आहेत, तर त्यांना तर त्या शाळेमध्ये प्रवेशच मिळणार नाही. ज्यांना कमी मार्क मिळाले त्यांना प्रवेश मिळणार नाही. आणि आता त्याच्यामध्ये परत यांनी दोन कॅटेगरीज करून घेतलेल्या आहेत, एक ॲडेड शाळा आणि एक नॉन एडेड शाळा. म्हणजे ज्याला शासनाची मान्यता आहे किंवा शासनाकडून त्यांना देणगी मिळ मिळते किंवा शासनाकडून त्यांना ग्रँट मिळते, अशा शाळांना त्यांची फी कमी आहे. जे शाळांना ग्रँट मिळत नाही त्या शाळांची फी जी आहे खूपच वाढवून ठेवलेली आहे आणि अवाजवी आणि ते लोकांच्या आवाक्याबाहेरची झालेली आहे.
अवाजवी फी आहे.
आणि याच्यामुळे मोठ्या प्रणा प्रमाणावर अकरावीचे गरीब विद्यार्थ्यांचा ड्रॉपआउट होणार आहे. ज्या आईवडिलांजवळ किंवा जे हातमजुरी करणार आहेत आणि त्यांना आपल्या जर मुलाला अकरावीमध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर त्यांच्याजवळ द अकरा हजार, बारा हजार, तेरा हजार, पंधरा हजार अशी रक्कम जर जमा होत नसेल तर ते आपल्या विद्यार्थ्यांना शिकू शकणार नाही आणि याच्यामुळे ड्रॉपआउटचं पर्सेंटेज वाढणार आहे आणि बेरोजगारी वाढणार आहे, सुशिक्षित अशिक्षितता वाढणार आहे.
आणि विद्यार्थी वंचित राहण्याची दाट शक्यता आहे.
बिलकुल आहे, बिलकुल विद्यार्थी वंचित राह राहणार आहे ना. त्यांना जर शाळेमध्ये प्रवेशच मिळाला नाही तर ते त्यांच्याकरता काही ऑप्शनच नाही आहे, त्यांच्याकरता कोण मार्गच नाही आहे ना की कोणत्या मार्गाने ते आपलं शिक्षण पूर्ण करू शकतात.
आणि शासनाचे सरकारचे धोरण कितपत योग्य आहे?
शर हे शासनाचे आणि सरकारचे धोर धोरण जे आहे ते मला असं वाटत नाही की लोकहिताचे आहे. त्यांनी आपल्या देशाची आर्थिक परिस्थिती, गरिबीचा रेशो पाहून जर असे निर्णय घेतले असते तर बरं झालं असतं. हे यांनी सर्व चुकीचे निर्णय घेतलेले आहेत आणि हे श्रीमंताकरता घेतले गेलेले निर्णय असं मला वाटतं. गरीब लोकांकरता याच्यामध्ये कोणताच मार्ग दिसत नाही आणि त्यांचे मुलं शिक्षणापासून वंचितच राहणार आहे.
आता रा राजकीय काही राजकीय पक्ष, सामाजिक संघटना आपण काय संदेश देणार विद्यार्थ्यांच्या हितार्थ?
मी तर विद्यार्थ्यांच्या हिताकरता हे स सर्व आईवडिलांनी जेवढे पॅरेंट्स आहेत ज्यांचे विद्यार्थी अकरावी बारावीमध्ये शिकतात है ना, किंवा जे आता दहावी दहावीमध्ये त्यांना अकरावीमध्ये ते जाणार आहे, तर त्यांनी आतापासून शासनाच्या विरोधात या गोष्टीला सम शासनाच्या विरुद्ध शासनाकडे त्यांनी पाठपुरावा करायला हवा. त्यांनी त्याकरता जे काही संविधान मा संविधानिक मार्गाने जे काही मार्ग निघत असतील त्याप्रमाणे त्यांनी आपले आंदोलन करावे आणि विद्यार्थ्यांचं जेणेकरून नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी.